प्रभाग क्रमांक चौदाच्या वतीनं मी रविशंकर दत्तोबा जाधव या ठिकाणी उमेदवार म्हणून आहे. करुणा अ, मोहन शिंदे हे एक उमेदवार आहेत, उद्धव तेलंगे हे एक उमेदवार आहेत आणि स्वाती घोरपडे मॅडम हे एक उमेदवार आहेत. या ठिकाणी आज अ, श- प्रचाराचा शेवटचा दिवसाची आज रॅली या ठिकाणी काढण्यात आली. खरं तर ही प्रचाराच्या शेवटच्या दिवशीची रॅली होती का विजयाची रॅली होती हे एवढे या ठिकाणचे आमचे माझे मतदार दैवत असतील, अ, स- ज्ञानेश साक्षात ज्ञानेश्वर माऊली अ, या ठिकाणी सगळेच ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी आले होते आमच्या स्वागतासाठी. अ, टाळ मृदुंग या ठिकाणी भजन कीर्तन या ठिकाणी अशा पद्धतीनं वाद्य या करत माझ्या माता भगिनी असतील सगळेच या ठिकाणी अ, आम्ही या ठिकाणी रॅली काढली. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. खरं तर अ, आजच या ठिकाणी विजय झाला आहे असं म्हणलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. अ, या ठिकाणी लोकांचा आशीर्वाद रस्त्यानं येताना सुद्धा लोकांनी प्रत्येक ठिकाणी आरती व- ओवाळून आम्हाला पेढा भरवून किंवा लाडू चारूनच या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी अ, चारही उमेदवाराचं स्वागत करत असताना मी आपल्याला या या ठिकाणी आव्हान करतोय की येणाऱ्या अतिशय चांगली एवढं अ, सगळ्याचा प्रतिसाद येणाऱ्या पंधरा तारखेला मताच्या रूपानं मतदान अ, देण्यासाठी एवढाच उत्साही येऊन त्या ठिकाणी मतदान करावं आणि आम्हा चौघाला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा.